हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती आणि आता सगळ्यांचीच खूप घाई गडबड सुरू असणार आहे, कारण आता येतोय गुढीपाडवा, मराठी नवीन वर्षातला पहिलाच सण. सो सगळ्यांची क्लिनिंग वगैरे सुरू असणार आहे. त्याच पद्धतीनं माझी पण क्लिनिंग वगैरे सुरू आहे. पहिलं म्हटलं आता काल टॉयलेट बाथरूम वगैरे सगळं क्लीन करून घेतलं होतं. बाकीचे जे घरातले पसारा होता ना तो पण सगळा आवरलेला होता आणि फक्त कांद्याची जाळी साफ करायची राहिलेली होती, पण ती एवढा मला वैताग देते ना साफ करताना. खूप दिवस झाला ना मी भोसरीला गेलते ना त्यावेळेस मी 2 किलो एकदमच लसूण घेऊन ठेवलेला, जेणेकरून आता कधी पण स्वस्त होतो कधी पण महाग होतो. आणि ओला लसूण जो असतो ना तो सोलायला ह्याला खूप जास्त वेळ लागतो. हा वाळलेला लसूण जरा सोलायला बरा पडतो. सो मग एकदमच घेऊन आले होते आणि मग बाहेर ठेवला होता सुकण्यासाठी, म्हणजे 15-20 दिवस तरी बाहेरच ठेवला होता मी सुकण्यासाठी परातीमध्ये. छान सुकलेला होता तो, त्याची टरफलं ही सगळी वेगवेगळी होत होती. सो म्हटलं आता जाळीमध्ये भरून ठेवूयात, कारण घरातला जो लसूण होता ना मी आधी आणलेला तो पण संपतच आलेला होता बऱ्यापैकी. आणि म्हटलं सगळं भरून ठेवूयात. माझी मदत करायला सोबत माझ्या धनुष पण होता. सगळे लसूण ना त्याने व्यवस्थित ठेवले होते जाळीमध्ये, पण जाळीमध्ये ते काय त्याचे जे होल असतात ते मोठे असल्यामुळे ना त्यातून सगळं पडत होतं. सो मग त्याच्याखाली एक पिशवी टाकली आणि मग त्याच्यावरती सगळे लसूण भरून ठेवले. आणि बघा त्याची किती लुडबुड सुरू आहे. ज्या काही पिशव्या वगैरे असतात ना दळणाच्या किंवा जो भाजीपाला आणलेला असतो तो पिशव्या मी ना ह्याच जाळीमध्ये एका कप्प्यामध्ये ठेवून देत होते. पण काय होतं आहे ना आता कांदा टोमॅटो, कांदा बटाटा आणि लसूणसाठीच पूर्ण 3 जाळ्या भरून गेल्या. सो मग पिशव्या म्हटलं साईडला ठेवून देते. गॅलरीमध्ये सगळी धूळ साठली होती, म्हणजे जे काही कांदा लसूण वगैरे निवडलेला होता ना ते सगळ्या पाकळ्या तिथं पडलेल्या होत्या आणि वारं जास्त सुटत असल्यामुळे ना ते सगळे इकडे तिकडे जात होत्या. झाडूने मला जेवढं कवर करून घेता येईल ना तेवढं सगळं मी झाडून घेतलं, पण जे काही थोडंफार राहिलं होतं ते म्हटलं तर पाणी टाकूनच वॉश करून घेऊयात. कालच मी गॅलरी छान अशी वॉश केलेली होती, पण आता रोज रोज बघा एवढी धूळ येते, माती ना सगळी अशी चिपकून बसलेली असते फरशीवरती. जेव्हा ते पाणी टाकलं ना तेव्हा ती सगळी निघून जाते आणि खूप किचकिच वाटते. मग कपडे वगैरे सुकायला टाकायला जरी गेलं ना तरी खूप कसं तरी वाटतं. धनु स्कूलमधून आला होता त्यामुळे त्याची लुडबुड जास्त चालली होती आणि त्याला पाण्यामध्ये खेळायला असं खूप जास्त आवडतं. जेवढ्या जेवढ्या वेळ जेवढ्या जेवढ्या वेळ पाणी टाकलं ना गॅलरीमध्ये तेवढ्या तेवढ्या वेळ त्याचं चाललं होतं की पॅन्टवरती घ्यायची. त्याला वाटत होतं की आता माझ्या पॅन्टपर्यंत पाणी येते का काय म्हणून. आणि नेहमी तो पॅन्ट उलटीच घालतो बरं का, त्याला सरळ घालायची कळतच नाही.
तर इथे मग ना दुपारच्या जेवणासाठी धनुसाठी मॅगी बनवली होती आणि माझ्यासाठी मंचुरियन पीठ ऑलरेडी शिल्लक होतं, मग त्याचेच बनवले. आणि इकडं मग मस्त फालुदा पण तयार करण्यासाठी ठेवला होता, कारण लास्ट टाईम थोडंसं 2 चमच्यांचा फालुदाचं पावडर शिल्लक होती, मग तीच थोड्या दुधामध्ये टाकून मग ते मिक्स करून छान असा फालुदा बनवून घेतला. त्याला चारलं, मॅगी वगैरे त्याला चारून घेतली आणि मी पण खाऊन घेतलं. आणि डायरेक्ट नंतर ना काय मी शूटच केलं नाही, डायरेक्ट म्हणजे भरपूर कामं होती ती आवरून घेतली. आणि मग संध्याकाळच्या जेवणासाठी ना बेसनची पोळी बनवली होती. हे म्हटले की बेसनची पोळीच बनव, त्यांना बेसन वगैरे खायला आवडत नाही, सो मग पोळी बनवली. आणि मला कडक पोळी खायला खूप जास्त आवडते, अशी नरमवाली अजिबात आवडत नाही. सो मग मी तव्यामध्येच ठेवली होती माझी पोळी आणि गॅस चालूच ठेवला, तर म्हटलं जास्त कडक होईल म्हणून, पण ती कडकच झाली नाही. तुमच्याकडे आहे का काय आयडिया ते जास्त कडक होण्यासाठी, तर नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण माझ्याकडून पोळी कधीच कडक होत नाही. आणि त्यात कांदा, टोमॅटो, कोथिंबीर असल्यामुळे ते मिश्रण एकदम पातळसुद्धा मला करता येत नाही, त्याच्यामुळे पोळी पण अगदी कडक होत नाही. बेसनची पोळी, भाकरी आणि सॅलड वगैरे चिरलेलं होतं, पण म्हटलं चला आता आहे घरामध्ये बॉबी तर ती पण तळूयात, कारण उन्हाळ्यामध्ये तळण खायला खूप जास्त आवडतं. इथे सगळा स्वयंपाक रेडी होता, जेवण वगैरे करून घेतलं आणि मग संध्याकाळी आम्ही बाहेर गेलो, म्हणजे हे गेले होते बाहेर, आम्ही चालण्यासाठी गेलो होतो तेव्हा मग त्यांनी येताना मस्त आईस्क्रीम आणलं आणि मग संध्याकाळी मस्त आईस्क्रीम एन्जॉय केलं. नंतर ना मी काहीच शूट केलं नाही, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी शूट करायला घेतलं, कारण काय झालं होतं काय माहिती, किंवा कामं पण एवढी नव्हती आणि रोज रोज काय शेअर करायचं ह्या गोष्टी पण होतात. सो मग व्हिडिओ तिथंच थांबवला आणि मग झोपून वगैरे गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ना मग ना पहिल्यांदा कपडे धुवून टाकले, कारण ना कालच्या दिवसाची पण कपडे होते, म्हणजे 2 दिवसाची मिळून कपडे होती आणि मोठी मोठी कपडे धुवायला ना जास्त वेळ लागत नाही, पण धनुषीची काही छोटी छोटी कपडे असतात ना ती धुण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो, म्हटलं कंटाळीच येतो कधी कधी असे कपडे धुवायचं म्हटलं की. पण आनंद पण वेगळा असतो, जे की आपण हाताने कपडे धुवून असे मस्त सुकायला टाकतो, त्यातलं सगळं पाणी वगैरे काढून, तो काय क्षण असतो ना तो वेगळाच असतो. तर इथे त्यांची पण भरपूरशी कपडे साठलेली होती ऑफिसची, ती सगळे वॉश करून घेतली. आणि आता पाडव्यासाठीची जी काय राहिलेली क्लिनिंग आहे ना ती करायची होती. किती दिवस झालं हे म्हणत होते पडदे धुवून टाक, कारण धनुष काय करतो माहिती आहे का, खाल्लं वगैरे तर तिथंच हात पुसून घेतो किंवा बाथरूमच्या बाहेरून जरी आला ना तरी पण त्या पडद्याला हात पुसत असतो, म्हणजे जिथं मेन डोअरच्या समोर पडदा आहे ना तिथं. सो हे पडदे काढायला घेतले, एवढे क्रिटिकल आहेत ना हे पडदे काढायला, म्हणजे ते पूर्ण असं हे करून घ्यायचं, म्हणजे स्प्रिंग आहेत त्याला आणि ते सगळं गोल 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 फिरवून घ्यायचं आणि त्याच्यातून मग पडदे बाहेर काढायचे. ते म्हणजे एकटीला करणं थोडंसं अवघड वाटतं, कारण काय होतं धनुष असतं इकडे तिकडे लुडबुड करायला, ती कांडी वगैरे त्या डोक्यामध्ये पडली तर सगळं कामच व्हायचं. सो मग सगळं हळूहळू करून घेतलं आणि त्याला किती म्हटलं ना की बाळ तू इथून साईडला हो म्हणून, तर त्याला तिथं काय उठायचं नसतं, तिथल्या तिथंच बसून राहायचं असतं त्याला. त्याच्यामुळे मग सगळं अलवार काढून घेतलं आणि इकडचं तर काय विषयच नव्हता, मला काढताच येणार नव्हतं, कारण जे पुढं डिझाईनचं हे असते ना ते लावलेलं होतं त्याला, त्याच्यामुळे म्हटलं तो तसाच राहू दे, तिथं कोणाचा हात वगैरे लागत नाही, सो तो इतका खराबसुद्धा होत नाही. मग जे काय 2 पडदे होते ते धुवायला घेतले. आणि इथं बघा, इथं धनुषची गंमतच येते, बाथरूममधून बाहेर आला की आले आले लगेच ना बाथरूमच्या म्हणजे समोर जे आहे ना पडदा त्याला हात पुसून घेतो किंवा मस्ती करताना पण काय त्याचं भरपूर सुरू असतं आणि खराब हात वगैरे लावतो, सो मग हा पडदा खूप खराब होऊन जातो आणि मला पण सवय लागली त्याच्यामुळे बघून बघून सारखं हात पुसायचे. सगळे पडदे काढून घेतले आणि निरम्याच्या पाण्यामध्ये भिजायला टाकले, म्हणजे गरम पाणी केलं आणि त्याच्यामध्ये भिजायला टाकले. आणि मग ते म्हटलं चांगले भिजत आहेत तोपर्यंत आपण किचनमधलं काहीतरी काम करून घेऊयात. जिथं ही क्रॉकरी युनिट आहे ना तिथं म्हटलं की खूप छान म्हणजे गॅसवरती मी जर काय फोडणी वगैरे दिली तर सगळं मग त्याच्यावरती जाऊन बसतं आणि ते जे काय आपलं प्लायवूड वापरलेलं आहे ना त्याच्यापासून ते बनवलेलं आहे. सो मग तिथं खूप चिकट चिकट होऊन जातं आणि मग ते खूप कसं तरी वाटतं. तिथं भरण्या वगैरे असतात पण तरी पण ते खूप उठून दिसतं मग जर घाण पडलेली म्हणजे तेलकट काय उडलेलं असेल तर. म्हणून ते हलक्या हातानं पुसून घ्यावं म्हटलं तर ते हलक्या हातानं काय क्लीन होत नव्हतं. शेवटी मी स्क्रब करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग छान असं क्लीन केलं. जशाच्या तशा भरण्या ठेवून दिल्या. आज म्हटलं डीमार्टमध्ये जायचंच आहे परत, तर मला अजून भरण्या घ्यायच्या आहेत कारण किचन टूरसाठी भरपूर जणांच्या मेसेज कमेंट्स येत आहेत की होम टूर कर म्हणून. आणि होम टूर करायची म्हटलं की गोष्टी पण सगळ्या तशाच हव्या असतात हो ना. सो मग म्हटलं काहीतरी एक्स्ट्रा चेंजेस करूयात आणि मग तुमच्यासोबत होम टूर शेअर करून देऊयात म्हणून. ह्यांची पण खूप इच्छा होती की होम टूरचा व्हिडिओ करायचा म्हणून, पण त्यांना मी असं सांगितलं समजावून की जरा भरण्या वगैरे घरामध्ये कमी पडत आहेत किंवा बाकीचं काय जे आहे ना ते व्यवस्थित ठेवलेलं नाही आहे, म्हणजे ऑर्गनाईज काहीच नाही आहे. सो मग ते पण बोलले की जाऊ आज डीमार्टमध्ये आणि तुला काय पाहिजे ते घेऊन टाक सगळं म्हणून. सो म्हटलं ठीक आहे, संध्याकाळी जाता येईल. इथे मग गॅस पण छान असा क्लीन करून घेतला. सगळा चहा उतू गेला होता माझ्याकडून, सगळी चहा पावडर जी आहे ना ती गॅसवरती येऊन पडलेली होती. सो मग गॅस घासून घेतला. आता 2-3 दिवस झालं मी गॅस काय असं डीपमध्ये घासलेलाच नव्हता. घासून घेतला, पुसून घेतला. त्याच्यानंतर ज्या काय भरण्या मला वॉश करायच्या होत्या ना त्या भरण्या सगळ्या वॉश करून घेतल्या. आणि आज बाजरीचं पीठ सगळं संपलं. सो मग डबा पण छान असा क्लीन करून घेतला. आता जेव्हा नवीन पीठ दळून आणलं ना तेव्हा त्याच्यामध्ये लगेच भरता येईल. ही तेलाची कढई ना काय किचनवरून जायचं नाव घेत नाही, कारण 2 दिवसांना वॉश करून ठेवली की परत त्याच्यामध्ये काहीतरी तळायचं असतं. सो मग मी तशीच ठेवून दिली. दूध गरम केलं होतं ते फ्रीजमध्ये ठेवलं आणि बाकीचं सगळं काम आवरून घेतलं. म्हणजे हे धुवायचं होतं मला, म्हणजे जे आमचं शू रॅक वगैरे आहे ते धुवायचं होतं. धनुषची सायकल आणली होती खालून पार्किंगमधून, ती पण वॉश करायची होती. आणि मेन डोअर पण सगळं क्लीन करून घेतलं. ज्या झाडू पुसणाऱ्या मावश्या असतात ना त्या एवढं आपलं स्टँड वगैरे सरकवून काय क्लीन करत नाही, ते आपलं आपल्यालाच करावं लागतं. त्याच्याखाली एवढी धूळ बसलेली होती. चप्पल जे आहेत त्याच्यावरती पण आमचे सगळे धूळ बसलेली होती. आता तिघांचे पण बूट वगैरे जे काय होते ते सगळं घासून काढलं आणि ते बाहेर सुकण्यासाठी ठेवून दिलं. आणि तोपर्यंत पडदे पण छान असे भिजलेले होते पाण्यात, मग ते पण वॉश करून घेतले. एवढे डाग होते ना पडद्यावरती, पण एकसुद्धा डाग राहिला नाही त्याच्यातनं, सगळा निरम्याच्या ह्यातच निघून गेला. आणि मी फक्त थोडंसं माझी एक्स्ट्रा एनर्जी लावली आणि ते सगळं क्लीन करून घेतलं.
सकाळी धुतलेली एवढी सगळी कपडे होती ना, म्हणजे काय सांगायलाच नको, एवढा ढीग पडला होता. आणि तो ढीग तसा ठेवायचा म्हणलं ना की मग दुसऱ्या दिवशीवरती हे काम गेलं की मग मला खूप जास्त कंटाळा येतो. आणि कपड्यांच्या घड्या ज्या त्या वेळेस घातल्या ना तरच मला बरं वाटतं, नाहीतर अख्खं कपाट काढून जर घड्या घालत बसायचं म्हणलं ना की माझी एनर्जी सगळी संपून जाते. मला असं नकोच वाटतं. म्हणजे ह्यांचे जे काही शर्ट वगैरे असतात ना ते सगळे मी हँग करून ठेवते, जेणेकरून त्यांना घ्यायला पण सोपं पडतं. नाहीतर माणसांचं असं असतं, एक काढायला गेलं की सगळं खाली घेणार ते. म्हणून त्यांचे जे काय असे ऑफिसचे जे ड्रेस आहेत ना ते सगळे हँग करून ठेवते आणि जे डेली यूजचे टी शर्ट वगैरे आहेत ते घड्या घालून तिथंच ठेवून देते. सगळ्यात जास्त धुण्यासाठी ना धनुषचे कपडे असतात, म्हणजे त्याला आता समजायला लागले की आपण हे कपडे काढून टाकूया, दुसरी घालूया. स्वतः स्वतः हातानं घालायला यायला लागलं की मुलं अति हुशार होतात. मग त्याचे जे काही कपडे असतात ना ते मी त्या जे त्याला बास्केट घेतलेलं आहे ना त्याच्यामध्ये सगळी रचून ठेवते, घड्या वगैरे काय घालत नाही. आणि ती त्यात मोजकेच कपडे असतात, त्याच्यामुळे ते सगळे कपडे इझिली बसून पण जातात. ह्यांच्या ऑफिसमध्ये ना वुमन्स डे दिवशी ना सेलिब्रेशन असतं. त्याच्या आधी 4-5 दिवस सेलिब्रेशन सुरू असतं. फक्त जो लास्ट डे असतो ना वुमन्स डेचा, म्हणजे वुमन्स डे ज्या दिवशी असतो ना त्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावतात. जे कोण आपले हँडमेड काय बनवत असेल ना तर ते विकण्यासाठी पण आणतात ऑफिसमध्ये. सो त्यांच्या मित्राच्या बायकोने ही पर्स छान बनवलेली होती, मग ती त्यांनी आणली होती. आणि मग ते हे मला घेऊन आले होते. ती बॅग इतकी सुंदर आहे ना, मला खूप जास्त आवडली. पण असं काय म्हणजे मला असं समजत नाही कोणत्या वेळेस ही बाहेर घेऊन जायचं. मी फक्त आत्तापर्यंत एकदाच तिला घेऊन गेले. केव्हा ते सांगते, जेव्हा आम्ही फर्निचरचे पैसे पे करायचे होते ना त्यावेळेस सगळी कॅश माझी ह्या बॅगमध्ये होती, एकदम वर्षभराची साठवलेली. मग ही बॅग मी घेऊन गेले होते की काय नाही चला आपण वर्षभर ह्याच्यामध्ये सगळं साठवून ठेवलेलं आहे ना तर हिलाच घेऊन जाऊयात आपण आणि येताना ती रिकामी पण करून घेऊन येऊयात. इतक्या साऱ्या नेलपेंट्स आहेत माझ्याकडं, पण लावायला काही वेळ भेटत नाही. एकदा लावलं की महिना महिना परत माझ्या लक्षात पण राहत नाही की लावायचं आहे म्हणून. ही माझी छान अशी जोडवी आज मी पायामध्ये घातली, कारण 5-6 दिवस झालं पायामध्ये जोडवीच नव्हती माझ्या. सो ती वॉश करून घेतली आणि परत घातली. आणि दुसरी जोडवी कुठं गेली ती सापडलीच नाहीत, कारण धनुष खूप आता हे झालं आहे. धनुषला पण सगळ्या गोष्टी माहीत असतात, कुठं काय ठेवलं ते सगळ्या घेऊन उचकापाचक करून इकडे तिकडे टाकायला तो मोकळाच असतो. मी म्हटलं ना की महिना महिना जरी नेलपेंट लावला असेल ना तरी माझ्या लक्षात राहत नाही. आणि मग ते म्हटलं नेलपेंट जे काही आधी लावलेलं आहे ना ते रिमूव्ह करून घेऊयात. आता सण येतोय, ज्या कलरची साडी वेअर करेल त्याच कलरचं नेलपेंटसुद्धा लावणार, म्हणून नेलपेंट रिमूव्ह करून घेतलं. आणि मग हे बोलले की तू दिवसभर काम करून कंटाळलेली आहेस आणि मग आज आपण मस्त बाहेर जेवण करायला जाऊयात. सो मग मी छान असं तयार झाले. मी खरंच नको म्हणत होते त्यांना जायला, पण त्यांनी खूप आग्रह केला की चल काय नाही होत जाऊयात आपण म्हणून. म्हणून छान असे तयार झाले आणि गेले. तिथं गेल्यानंतर ना जे काय मेनू कार्ड असतं ना त्याच्यावरती धनुषला बघायचं असतं की काय आहे ह्यात, आणि वाचता येत नाही, पण जे काय मेनू खाली चित्रामध्ये असतात ना ते त्याला सांगायचे असतात की काका आम्हाला हे द्या ते द्या म्हणून. आणि मग झालं की लगेच मेनू कार्ड काकांच्या ताब्यात देऊन देतो आणि मग बसायला मोकळाच. आम्ही मस्त आज नॉनव्हेज खाल्लं, बटर रोटी आणि नॉनव्हेज आणि चिकन लॉलीपॉपसुद्धा घेतलं होतं धनुसाठी आणि त्याने मस्त आज पोट भरून जेवण केलं. तर असा संपवला माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.
भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, छान छान कमेंट्स पण करा बरं का, मी वाट बघते. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.